तर सकाळी सकाळी माझ्या नणंदबाईला खारी खाऊ वाटली, तर आता त्या मला दुकानात पाठवू राहिल्या की जाऊन पहिली आहे ना मला खारी घेऊन या. काय तुमचं खारी खायचं मन झालं अचानक?
मला आवडते खारी.
काय मी तर आलं का पहिले खारी
माझी सासू मला खारी खाऊ देत नाही, घसा सुजलाय, खारी नको खाऊ करायला लागलं. मग मला खायची खारी.
आणि आता त्या व्हिडिओ बघत्या खारी खाली कोमिनी लगेच म्हणतात.
मी म्हणत काय नाही आहे, असंच मुद्दाम खाल्ली होती.
आणि इकडं बघायचं काय चाललंय मॅडमचं, विठ्ठल विठ्ठल चाललंय.
कर चलो चलो.
काय चाललं बाबू,
विठाबाई विठाबाई कर.
काय चाललं रे, काय ले काय ले? आणि दी दी चावी दी, चावी दी, चल मला जायचे खाली आणायला, चल दी दी. तर आता बिना आंघोळीचीच मी आले बेकरीमध्ये खारी घेण्यासाठी. तर हॅलो गाईज, मी आज आले पार्लरमध्ये. म्हणजे माझा आज एक शूट आहे, तर तुम्हाला नंतर कळेलच की कोणता शूट आहे ते, आणि खूपच भारी असा शूट होणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघत राहा. तर सध्या माझा हा बिफोर आहे, आता आफ्टर बघू कसा होतोय तो. तुम्ही आता माझा बिफोर तर बघितलाच आहे, आता आफ्टर पण बघून घ्या. आणि काळी साडी बघून तर तुम्हाला आता कळालंच असेल की मी कोणता लुक करते. तर आता सध्या संक्रांतचा लुकसाठी मी इथं आलेले आहे. तर यांनी माझा मेकअप केला आहे आणि खूपच छान झाला आहे मेकअप, मला तर खूप आवडला. आणि साडी वगैरे पण आता खूप छान दिसते. प्रॉपर तुम्हाला सगळं हे ज्वेलरी वगैरे घातल्यानंतर मी दाखवते आणि शूट कसा होणार आहे ते पण तुम्ही बघा. मेन म्हणजे ना हा शूट भारी असणार आहे, कारण आहे ना आम्ही कपल दोघांचा पण शूट करतोय. तर यांनी तर पहिलं कधी शूट नाही केलेला माझ्यासोबत, लग्नाचं झालेलं आहे, त्याच्यानंतर आता हा कपल शूट आमचा सेकंड असणार आहे. त्यामुळं बघू आता त्यांचे पण रिॲक्शन काय असणार आहेत. आणि कुर्ता वगैरे हे त्यांना तर आवडत नाही, पण तरी पण आता घालणार आहेत. मी खूप त्यांच्या मागं लागले की करायचंच आहे करायचंच आहे म्हणून. त्याच्यासाठी आमच्या रात्री भांडणं पण झाले की करायचं आहे मला नाही माहिती. त्यांचं सकाळपासून डोकं दुखतंय, तरी पण मी म्हणले मला नाही माहिती, तुम्ही गोळी खा काही करा पण माझ्यासोबत यायचे. तर आता ही ज्वेलरी आम्ही वेअर करणार आहोत, म्हणजे यांच्यासाठी पण ज्वेलरी सेपरेटली बनवून घेतलेली आहे. तर हे तर काय माहिती आता ज्वेलरी बघून काय म्हणणार आहेत, मला तर म्हणते ना आता मला ज्वेलरी घालायला लावती तू, हेच बाकी राहिलं. तर आता इथं हेअरस्टाईल स्टार्ट होत आहे आणि हेअरस्टाईल नसताना पण बघा लुक किती छान दिसतोय, आणि हेअरस्टाईल नंतर तर आता कितीच भारी दिसणार आहे. वेगळा स्प्रे वाटतोय, कसला स्प्रे आहे?
म्हणजे हीट प्रोटेक्टर का?
ते सगळं येतं त्याच्यामध्ये.
मेन म्हणजे ना कुणी कुणी लावत नाहीत बरं का. मागच्या वेळेस एका पार्लरमध्ये मी गेले होते, त्यांनी क्रिम्पिंग केली माझी आणि लिटरली ती क्रिम्पिंग आहे ना अडीच वर्ष म्हणजे दीड दीड वर्ष राहिली माझ्या केसांवर, निघतच नव्हती.
ओके.
मी त्याच्यावर एवढं स्पा केलं, हे केलं, ते केलं, सगळं काय केलं.
तुम्ही स्मूथनिंग वगैरे केलं होतं ना?
हां, स्मूथनिंग केली होती अडीच वर्ष पूर्ण.
मग तुम्ही त्यांना कल्पना दिली नव्हती का?
नाही, मी सांगितलं होतं स्मूथनिंग केलेली म्हणून, पण ते जे हाताखालची होती का तिने केलं होतं ते, त्याच्यामुळे ते तिच्याकडून जास्त प्रेस झालं वाटतं.
अच्छा.
तर आता बघू शकता तुम्ही एक एक ज्वेलरी लावायची स्टार्ट झालेली आहे आणि साडी पण खूप छान दिसते वेअर केल्यानंतर. अशी नॉर्मली तर चांगली नव्हती वाटत, बट वेअर केल्यावर एकदम प्रॉपर दिसते आणि खूपच छान असा लुक झालेला आहे. तर आता एक एक करून आम्ही ज्वेलरी इथं वेअर करतोय. हे बघा ना, हे किती छान वाटतंय कमरपट्टा. काय म्हणतात त्याला? कमरपट्टाच ना?
मेखला.
काय?
मेखला.
मी तर फर्स्ट टाइम ऐकते हे नाव.
मेखलाच म्हणतात ना?
ते कोणाकोणाला माहिती आहे याचं नाव तुम्ही कमेंटमध्ये सांगा बरं का.
मेखलाच.
तर कसा वाटला माझा लुक? आणखी पण झालेलं नाही सगळं ज्वेलरी वगैरे, मी तुम्हाला परत दाखवते. मी तुम्हाला तीनदाच आता विचारणार आहे कसा वाटला माझा लुक, कसा वाटला माझा लुक, म्हणून भरपूर कमेंट करा. लुक तर माझा झाला आहे रेडी, एकदम रेडी. आता तुम्ही बघू शकता मी कशी दिसते ते. आणि मेन म्हणजे मला ज्वेलरी खूपच आवडली, कारण खूप सुंदर अशी वाटते ज्वेलरी. पूर्ण असं एक एक त्यांनी बनवलेली हाताने, किती सुंदर वाटते.
शूट म्हणलं का खूप सारी तयारी करावी लागते. एका दिवस शूट म्हटलं का खूपच धावपळ होती. शूटसाठी आपल्या संक्रांतीच्या शूटसाठी हरभरा, बोरं, गाजरं हे सगळं लागतं. त्यासाठी आम्ही येतानीच साडी वगैरे ज्यावेळेस घेऊन आलो त्यावेळेस आम्ही हरभरा, गाजरं आणले आणि आमच्या माझ्या स्टुडंटनी हे बारीक छोटे छोटे गा गाजरं कट केले. आणि आम्हाला ॲक्च्युली आपल्या शूटला छोटे छोटे बोरं पाहिजे होते, पण ते काय अरेंज झाले नाही, तर आम्ही अशा प्रकारचे बोर आणले मोठे मोठे थोडेसे. पण हे बोरं पण खूप टेस्टी आहे, तुम्ही खाऊन घ्या.
ठीक आहे ठीक आहे, मी खाऊन बघते आता.
हां, आणि येताना संक्रांतीचं शूट म्हटलं की तिळगुळ तर आवश्यक आहे, तर आम्ही आता तिळगुळ पण आणले खूप सारे. आणि आता ऑलमोस्ट आमची तयारी झालेली आहे, तर आम्ही आता शूटला जाणार आहे.
ही ज्वेलरी त्याचीच आहे ना?
कशाची? हो, तिळगुळची ज्वेलरी असते.
तिळगुळचीच आहे ना?
हो
हम्म. हे एकदम असं बारीक बारीक सगळं चिटकवलंय, किती सुंदर वाटतंय असं जवळून बघितल्यावर.
हो.
एवढ्या वेळची तर माझा शूट चालू होता, आता हे येऊ राहिलेत समोरून. आता बघू त्यांचे रिॲक्शन कसे करतात मला बघून आणि काय बोलतात मला बघून. पहिलं मला हे ऐकायचं असतं की तुला भारी दिसते म्हणून. आता बघू काय म्हणतात ते. आले हिरो, तुम्हाला दिसत असते कुर्ता फिरता घालून आलेत. आता बघा फुल तयार होऊन आलेले आहेत. त्यांना असं वाटतं की मी नको कमी दिसायला, त्याच्यामुळे बघा लोफर फिफर सगळं मस्त तयार होऊन आलेत. बघा आता कशा हसू राहिले. म्हटलं का हे आले आणि म्हणून राहिले की मला पावडर लावा आधी, म्हणजे सेम कलर दिसला पाहिजे.
मी पावडर पण मी पावडर पण लावून नाही आलं. आता हिला सांगितलं पावडर लावते म्हणते काय नाही होत. म्हणजे आता
काय नाही बरं आहे, चला चला ना, अहो फोटोग्राफरला जायचे, चला पटकन. आणि तुम्ही सांगितलं नाही मला कशी दिसू राहिले. बघितलं का कसं नवरा येऊ असा, हा काय कामाचं नाही.
पुट्टी लावून एकदम भारी दिसू राहिली.
हा बघितलं का मला म्हणून राहिलं पुट्टी घोसली मग. वा, म्हणजे एवढ्या वेळची माझी मेहनत वेस्ट गेली. एवढ्या वेळ बसले मी, तीन तास चाललाय माझा मेकअप आणि हे असं कमेंट मला ऐकायला भेटती. काय बघू राहिले?
तुला
हा
भारी दिसतेस.
हा आता शिक, म्हणजे पहिले माझी सगळी चव घातली की मी पुट्टी थोपली म्हणून, आणि आता म्हणायचं भारी दिसती. वा
ते एक हसण्याचा प्रयत्न होता.
हा मला हसवण्याचं, मी सकाळपासून हसूच राहिले, मला काय गरज नाही हसवायची. शूटसाठी येत ना इथं कन्नी बांधून राहिलेत. काय म्हणते तो याला, काय बांधायचं म्हणतात, कन्नीच ना?
कन्नी कन्नी हा बरोबर.
हा मी बरोबर बोलू. जर का उडली नाही मग बघा बर का, उडवतात का पण तुम्ही दरवर्षी?
मग पोरांचा फेवरेट खेळ असतो तो.
हम्म
सगळेजण वाट बघते, आत्ताच उडायला चालू झालं.
हा ते तर आहे, डिसेंबर पासूनच चालू होतात मुलं.
संग दोघांना संग सोबतच करा ना दोघं.
ए भैया सरळ काढली त्यांनी, अशी तिरकी घ्या ना. अशी, हा अशी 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 त्यांनी सरळ काढली.
अशी अशीच नाही ना, अशी घ्या पण.
झालाय आमचा शूट आत्ताच संपलाय, अंधार होत आलाय. होय हो, पण तुम्ही एवढं घाबरत का होते?
अगं मी फर्स्ट टाइम असं शूट केलंय आणि त्याच्यात काय इतकी भारी नटली आणि त्याच्यात मी असा एकदम साधा भोळा नाही का माणूस, पण पावडर लावता आलो इथं. माझे कपडे पण इतके भारी नाही, मग ते नाही का एक कम्फर्टेबल असतं बघ, कम्फर्टेबल नव्हतं मी.
म्हणजे तुम्हाला कमीपणा वाटत होता का?
हा त्या दोन चार पोरं होते, त्या दोन तीन लेडीज, आणि त्यांच्यासोबत कशी ऍक्टिंग करायची आणि ते कॅमेरामॅन म्हणत होते असं करा, इकडे तोंड करा, असा असं, ते वेगळंच वाटत होतं. म्हणून थोडा एक्सपिरियन्स थोडा वाईट होता माझा.
पण फर्स्ट टाइम होतं, जाऊ द्या, फर्स्ट टाइमच्या अकॉर्डिंग चांगलं होतं.
पण हा थोडी पतंग पण उडवली, फोटोशूट पण केलाय. आता तुम्ही
फर्स्ट टाइम नाही हो, सेकंड टाइम. आपलं पहिलं कधी झालं लग्नाच्या वेळेस, आणि आता लग्नाच्या आधी नाही हो, लग्नात लग्नात शूट झालं ना आपला.
लग्नाच्या आधी बरोबर. हां ओके ओके. आता रील पण येईन, तुम्ही बघा रील बघा कसं होतं आता काय माहिती.
हा रील शूट तर खूपच भारी झालेला आहे आमचा, ते तुम्ही नक्की बघा.
आता ते म्हणले कॅमेरामॅन आम्ही एकदम क्वालिटी देऊ, बघू आता कशी क्वालिटी येते. बीटीएस तर तुम्ही बघितलं असते ना कसं काय शूट झालं ना म्हणून ते तर तुम्ही.
मेन म्हणजे एक पूर्ण स्टेप नीट घेण्यासाठी जसं आम्ही चालत आलोय, परत जा मागं, तसंच आम्ही बॅक टू मागं. तुम्हाला मध्ये तर हे शॉर्ट दिसलेच असतील की किती मेहनत असते एका शूट मागं. मी काय म्हणते, आता घरी जाऊन आहे ना मी काहीच नसते करीत.
हा काय
मी लई दमले, मी सकाळी तर दुपारपासून आलेले आहे, मी खूप दमले, आता मी काहीच नाही करणार.
ठेव तू नवरा उपाशीच ठेव.
उपाशी काय आहे ना मम्मी.
काय आहे ना मग सकाळचं का शिळपा मम्मी गेली गावाला.
मग आता मला नका सांगू, हॉटेलमध्ये चला नाहीतर पार्सल घेऊन या घरी.
हा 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 तुला अशीच हॉटेलमध्ये नेऊ का?
हा मग
हा तुला काय रेडी कुठे यायला तयार आहे, कारण की बाई नटली ना म्हणून रेडी कुठे पण यायला.
हा.
असं दुसऱ्या कपडे असते ना, मला मेकअप करू द्या, मला ड्रेस घालू द्या, मग मागा लागले स्वतः डायरेक्ट रेडी.
काय नाही, ऑडियन्सला पण माहिती मी अशीच निघते कुठं पण.
हा हा एक काम कर, अं, लगेच काढणार आहे काय?
काय? हा
एक काम कर, आज समोर जा, तुझा जोपर्यंत मन भरत नाही ना तोपर्यंत आज समोर बघ स्वतःला, म्हणजे ते तुझी नाही का इच्छा पूर्ण होईल.
हा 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 इच्छा पूर्ण होईल, चांगलं दिसायचे असं.
हा थोडा अर्धा एक तास बस आज समोर, बरोबर ना?
हा
कारण की तिला म्हणून मी इतकं नटले वगैरे आणि लगेच दोन मिनिटाचा मेकअप आधीसारखा, म्हणजे
मी मेक मेकअप काढणार नाही, मी फक्त आउटफिट काढणार आहे.
डायलॉग कोणता मॅच होईल त्याच्याबरोबर?
कोणता? काय
आता तू मेकअप केलाय का काळी म्हैस काय काय ते
काय म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला
हा नाही गोरी म्हैस काय होईल असं काहीतरी होईल ना, बरोबर ना? आता तू गोरीच ना, थोडा मेकअप काढल्यानंतर त्याचा कलर काय डल होणार आहे म्हणून.
असं का?
हा आता कॅमेरा बंद झाला, आता ती बघणार आहे माझ्याकडं. आता जशी प्रेमात बघते ना तसं आहे ना, अशीच बघ. चला तर तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. हा सण तर मेन म्हणजे लेडीजचाच असतो, आणि ते पण मेन म्हणजे तुम्ही तुम्हासाठी उपास धरणार आहे ना आता, ते मेन आहे.
मुलांचा पण असतो ना, एवढं पतंग वगैरे उडवते. हम्म
पतंग तर मी उडवणारच आहे, ते तर नॉर्मल गेम आहे, पण तुझं मेन आहे ना, तू सकाळपासून माझ्यासाठी उपाशी राहणार आहे. बघू आता उपास धरते की नाही.
हम्म धरते का नाही म्हणजे
मग काय म्हणून तर म्हणजे मला भूक लागली, खाऊ द्या तिळगुळ.
आता तर आहे, पहिले मी उपवास नाही धरलेले ना.
तिळगुळ चालतात का उपासाला? हिला माहित नाही ना आता हे काय सेकंड टाइम यायचा उपास पकडण्याचा.
काय माहिती नाही मला. फर्स्ट टाइम, सेकंड कसं फर्स्ट टाइम ना, फर्स्ट टाइम नाही ते लग्न आधी ते हे होतं ना, हा वड पौर्णिमा, ते आलती मध्ये, तर त्याच्यामुळे ती धरावं लागली होती.
मग फर्स्ट टाइम लग्नात पण धरला होता तिने, ते सांग ना. वड पौर्णिमा.
पण ते चार वाजता जेवले होते मी.
तर तर कमेंटमध्ये सांगा आमची परी कशी दिसती, म्हणजे तिला पण थोडं चांगलं वाटन की मी इतकी नटले आणि मग कोणाच्या कमेंटच नाही आल्या की मी भारी दिसते, निकिता लय भारी दिसती, असं तसं. बस काय ते कमेंट करून टाक बरं का. <laughs> ही खुश होईन थोडीफार.
हा का?
चला ओके, बाय बाय. आता घरी जायचं, लय लेट झालंय. चला बाय.
तर इथंच ब्लॉग संपत आहे. भेटूया आणि ब्लॉग मध्ये. Bye bye. तिळासारखा स्नेह, गुळासारखी गोडी, अजयरावांचं नाव घेते, सुखी असावी आमची जोडी.